Gurukrupa electronics वर्धापन दिन महोत्सव. वर्धापन दिन आमचा, फायदा तुमचा. वर्धापन दिनानिमित्त अकाई LED सोबत मिक्सर किंवा इंडक्शन फ्री, वोल्टास फ्रीजसोबत मिक्सर फ्री, फॅक्टरी रेटमध्ये 32 इंची LED फक्त 7999मध्ये, मोबाईल खरेदीवरती 1999 आकर्षक गिफ्ट, कूलरवरती 50%पर्यंत डिस्काउंट, वॉटर फिल्टर फक्त 7990मध्ये, सोबत मिक्सर फ्री. अशा अनेक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी लगेचच भेट द्या गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स, पत्ता बिग बाजार जवळ, सांगली रोड, इचलकरंजी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील टेक it supermart मॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महाराजांच्या पुतळ्याला माजी नगरसेवक संजय तेलनाडे, टेक it सुपरमार्टचे खान परिवार व त्यांचा स्टाफच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करण्यात आले. तसेच मॉल बाहेर आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. पहिल्या वर्षी टेक it supermart mall सुरू झाल्यानंतर त्यांनी पहिली छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी मॉलच्या स्टाफच्या वतीने शिवरायांच्या गाण्यांवर डान्स करण्यात आला. इचलकरंजी शहरामध्ये विविध भागांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील टेक it supermart गेल्या 5 महिन्यापूर्वी पंचवटी थिएटरच्या मागील बाजूस शाहू पुतळा ते तीनपत्ती रस्त्यावर सुरू झालाय. टेक it मॉलमध्ये वेगवेगळे उपयोगी साहित्य मिळते. याच अनुषंगाने टेक it मॉलचे मालक खान परिवारने आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला हार अर्पण करून आरती म्हणण्यात आली व मानवंदना देण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा देण्यात आल्या. संजय तेलनाडे बोलताना म्हणाले, टेक it super mall गेल्या 5 महिन्यांमध्ये सर्वसामान्यांसाठी हा बाजार खुला केलाय. गृहोपयोगी वस्तू स्वस्त दरात मिळण्याची एकमेव ठिकाण आहे. त्यांनी प्रथम वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केलाय. मुस्लिम बांधव असून सुद्धा त्यांनी शिवरायांची जयंती उत्साहामध्ये मॉलमध्ये साजरी केली. आजपर्यंत कुठल्याही मॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली, पण टेक it मॉलमध्ये जयंती साजरी झाल्यामुळे एक वेगळ्या ठिकाणी आल्याचं मला आनंद होत आहे व माझ्या हस्ते प्रतिमाचं पूजन करून मला जो मान दिलाय तो मला अविस्मरणीय आहे. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक संजय तेलनाडे, दीपक कोरे, टेक it super मॉलचे मालक खान परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.